ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्रीपाद श्रीवल्लभांच्या कथा. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्रीपादांच्या चरित्रात अनेक कथा या पृथ्वीवर कर्मसिद्धांत कसा काम करतो हे दाखवतात. त्यातली पापय्या शास्त्रीची कथा आज आपण ऐकूया. श्रीपादांचे वडील अप्पलराज वर्मा आणि श्रेष्ठींचे कुलपुरोहित होते. पौराहित्याची दक्षिणा आणि वेदसभेतून मिळालेली दक्षिणा एवढ्याच धनाचा ते स्वीकार करीत, त्यावरच ते आपली उपजीविका चालवीत. त्या दोघांनी जास्त दक्षिणा दिली तरी ते परत करीत असत. कोणत्याही प्रकारचे दान घेत नसत. त्यामुळे त्यांच्या घरची आर्थिक दुस्थिती होती. श्रीपादांच्या दुधापुरतेही धन त्यांच्याकडे नव्हते. म्हणून ह्या दोन आजोबांनी अप्पलराजांना एक गाय दान द्यायचे ठरवले. पण हे कसे घडणार? तेव्हा वर्मांच्या घरी गायत्री नावाच्या गायीची संतती होती. त्यातील एक सर्व शुभ लक्षणांनी युक्त गाय श्रेष्ठींनी वर्माकडून विकत घेतली. वर्मांनी ते पैसे अप्पलराजांना पौरोहित्याची दक्षिणा म्हणून दिले. पण धर्मापेक्षा जास्त धन घ्यायला अप्पलराजांनी नकार दिला आणि दिलेली दक्षिणा परत घ्यायला वर्मांनी सुद्धा नकार दिला. भांडण बापनाऱ्यांपर्यंत पोहोचले. ब्राह्मण परिषद बोलवण्यात आली. अप्पलराजांनी नाकारलेले धन एका चांगल्या गाईला विकत घेण्यास पुरेसे असे होते. ते मिळावे म्हणून चढाओढ सुरू झाली. त्यात पापय्या शास्त्री नावाचा एक तरुण ब्राह्मण होता. तो म्हणाला, श्रीपाद जर अवतारी पुरुष आहेत तर मग त्यांचे दोघे भाऊ अपंग कसे? अशी विचित्र परिस्थिती कशी निर्माण झाली? मी एक दत्तभक्त आहे, रोज कितीतरी जप करतो. हे दान घेतल्याने मला पाप लागणार नाही. परिषदेने ते द्रव्य त्याला दिले. तो विजयाने घरी आला. तर तिथे त्याचे मामा आले होते. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. जेवून जा म्हटले तर मामा म्हणाले, मी वर्षातून एकदाच जेवतो. ठीक आहे, आपण लवकरच भेटू, असे म्हणून मामा निघून गेले. ते गेल्यावर पापय्याची बायको म्हणाली, अहो, हे मामा तुमच्या मागच्या वर्षी वारलेल्या मामांसारखेच आहेत नाही का? पापय्या एकदम दचकला. त्याला फक्त एकच मामा होते आणि ते मागच्या वर्षी वारले होते. मग हे कोण आले?
आणि ते लवकरच भेटू असे म्हणाले. म्हणजे आपण आता मरणार की काय या विचाराने तो सैरभैर झाला. स्वयंभू दत्तात्रयांच्या मंदिरात आला तर ध्यानात त्याला शिर नसलेली दत्तमूर्ती दिसली. जपातही मन स्थिर होईना. पुजाऱ्यांनी दिलेला प्रसाद त्यांनी खाल्ला तर तो त्याला विषासारखा वाटला. घरी आला तर पत्नीच्या ककाळा कपाळावर कुंकू नाही असे दिसले. तो तिच्यावर चिडला. तेव्हा पापय्याला वेड लागले अशी अफवा पीठिकापुरात पसरली. त्याची मानसिक स्थिती आणि भूतचिकित्सा सुरू झाली. ते पाहून पापय्याची पत्नी श्रीपादांना शरण आली. श्रीपादांना कडेवर घेऊन त्यांचे लाड करून तिने आपली दुस्थिती दुस्थिती त्यांना सांगितली. तेव्हा श्रीपाद म्हणाले, आत्या, वेळ न घालवता नवीन घर बांध आणि वास्तुपूजा करून नवीन घरात प्रवेश कर. त्याप्रमाणे तिने शीघ्रातिशीघ्र आपल्या भावांच्या मदतीने नवीन घर बांधले आणि गृहप्रवेश केला. तेव्हा पापय्या ठीक झाला. पापय्याची मृत्यूदशा चालू होती. मानसिक त्रास, धनाचा अपव्यय, अपमान इत्यादी कष्ट देऊन श्रीपादांनी त्याचा कर्माचा विध्वंस केला. पापय्याला समजले श्रीपाद हे दत्तच आहेत. तो त्यांना शरण गेला. तेव्हा ते म्हणाले, स्वयंभू दत्ताची मूर्ती तुझे रक्षण करेल असे तुला वाटले, म्हणून तुझे पापकर्म पर्वतशिलांवर फिरवून त्याची शकले केली. या सशरीर दत्ताला शरणाला असतास तर ह्या शरीरावर तुझे संचित ओढून घेऊन कर्मक्षय केला असता. श्रीपाद नेहमी सांगत, प्रत्येकाला आपले कर्म भोगावेच लागते. प्रत्यक्ष श्रीहरीसुद्धा त्यात बदल करू शकत नाही. म्हणून तर सुदामाने कृष्णाच्या वाट्याचे खाल्लेले पोहे त्याने त्याला जेव्हा परत दिले तेव्हा त्याची त्या कर्मबंधनातून सुटका झाली. त्यावेळी कृष्णाने सुदाम्याच्या मांडीवर थोडा वेळ विश्रांती घेतली होती. म्हणून द्वारकेत सुदामाला आपल्या मांडीवर झोपवून त्याच्या पायातले काटे काढून त्याचे पाय देवाने दाबून दिले. केलेल्या कर्माचे फळ केव्हा ना केव्हा तरी भोगावेच लागते. पुण्य एक वेळ कृष्णार्पण करू शकता, पण पाप मात्र भोगूनच संपवावे लागते. जर माणूस श्रीपादांना अनन्य भावाने शरण गेला तर प्रत्यक्षात अनेक वर्षे शरीराने भोगावे लागणारे पाप श्रीपाद स्वप्नात किंवा मानसिक त्रास देऊन काही तासात किंवा मिनिटात त्या कर्मांचा क्षय करतात. सत्पुरुष आपल्या तपाचे फळ अर्पण करून पत्र, पुष्प, फळ या स्वरूपात भक्तांकडून घेऊन भक्ताच्या पापाचा क्षय करतात. भक्ताच्या भावनेनुसार भगवंतांचा अनुग्रह होत असतो.
श्रीपादांच्या दुधाचा प्रश्न निर्माण व्हायलाही असेच कारण होते. त्यांचे आजोबा अप्पलराजांचे वडील ग्रामाधिकारी होते. त्यामुळे गावात पीक पिकले किंवा नाही पिकले तरी कराच्या रकमेची भरपाई जमीनदाराला करावीच लागायची. त्यावेळी प्रसंगी हिंसेच्या मार्गाचाही अवलंब करावा लागायचा. आजोबांच्या ह्या पापकर्मामुळे श्रीपादांचे पहिले दोन भाऊ अपंग झाले आणि श्रीपाद स्वतः दत्त असूनही थोडे का होईना त्यांना त्या पापाचे फळ भोगावेच लागले. त्यामुळेच त्यांच्या दुधाची समस्या निर्माण झाली. विश्वप्रभूच्या नियमाला स्वतः विश्वप्रभूसुद्धा अपवाद नाहीत. वर्मा आणि श्रेष्ठी बापन्नार्यांकडे आले. त्यांनी अप्पलराजांना गाय देण्याबद्दल सांगितले. तेव्हा बापन्नार्य म्हणाले, तुम्ही ती गाय माझ्या गोठ्यात बांधा, मी ती अप्पलराजांना देईन. त्याचवेळी हिमालयात सतोपंथ या प्रांतातून एक सच्चिदानंद अवधूत पीठिकापुराला आले. त्यांचे वय अनेक शताब्दींचे होते. श्री विश्वेश्वर प्रभू हे त्यांचे गुरु पीठिकापुरात बालरूपात अवतरले आहेत असा त्यांना आदेश झाल्यामुळे श्रीपादांच्या दर्शनासाठी ते तेथे आले होते. त्यांना जेव्हा दुधाची समस्या समजली तेव्हा त्यांनी अप्पलराज शर्मांना पंचमहाभूतांकडून साक्ष देववली आणि गोदान स्वीकारायला लावले व श्रीपादांच्या दुधाचा प्रश्न सुटला. श्रीपादांच्या चरित्रातल्या अनेक कथांवरून आपल्याला कर्मसिद्धांत प्रत्येक जीवाच्या आयुष्यात कसे काम करतो हे लक्षात आणून देतं. जीव शिवाकडून निघून पृथ्वीवर आला तेव्हा तो शुद्ध स्वरूपात होता. पृथ्वीवर आल्यावर जीवाला कर्म करण्याचे स्वातंत्र्य मिळाले. त्याने त्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग करून विषयांची फळे चाखली आणि तो त्यात पूर्णपणे फसला गेला आणि तो शिवापासून दूर गेला. इतका दूर की स्वतःच सामर्थ्य, अस्तित्वही तो विसरला. ईश्वर त्याच्याकडे फक्त साक्षीभावाने पाहत होता. जीवाला आपणच केलेल्या कर्मांची फळे सुखदुःखाच्या स्वरूपात भोगावी लागली. ती भोगण्यासाठी पुन्हा पुन्हा जन्म घ्यावे लागले. शिवाला जीवाचे ते हाल बघवेनत म्हणून जीवावरच्या अत्यंतिक करुणेपोटी शिव पण वारंवार पृथ्वीवर सद्गुरूंच्या रूपात जन्म घेऊन जीवाला मार्ग दाखवू लागला. जीवाला त्याच्या खऱ्या स्वरूपाची, सामर्थ्याची ओळख करून देण्यासाठी जो अजन्मा पण त्याने गर्भवास भोगला आणि जन्माला आला आणि जीवाची त्या कर्मबंधनातून सुटका करू लागला. असो, आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.